नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. सफाई कर्मचारी हाच खरा मुंबईचा हिरो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. ठाणे शहरातील काही भागाचा पाणीपुरवठा राहणार बंद आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी रेल्वेकडून दिलासादायक बातमी. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2014 साली स्वच्छ भारत अभियान सुरू करून एक चळवळ उभी केली. त्याचं फलित म्हणजे आज देशभरात हे अभियान प्रभावीपणे राबवलं जात आहे. स्वच्छता हा आरोग्याचा मंत्र असून मुंबईमध्ये डीप क्लीन ड्राईव्हच्या माध्यमातून रस्ते साफ करणं, रस्ते झाडणं, पाण्यानं रस्ते धुणं हे काम सुरू आहे. त्यामुळे मुंबईचं प्रदूषण खूप कमी झालंय. या कामी सफाई कर्मचारी हाच खरा मुंबईचा हिरो असल्याचे गौरवोद्गार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काढले. स्वच्छता ही सेवा 2024 या राज्यस्तरीय अभियानाचा मुंबईतील गिरगाव चौपाटीवरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी मुंबई शहर जिल्ह्याचे पालकमंत्री दीपक केसरकर, मुंबई उपनगर जिल्ह्याचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा, मुंबई महानगरपालिका आयुक्त भूषण गगराणी, नगरविकास विभागाचे प्रधान सचिव डॉक्टर KH Govindraj, Mumbai जिल्हाधिकारी संजय यादव इत्यादी उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांनी शुभारंभ केलेले हे राज्यस्तरीय अभियान महात्मा गांधी जयंती म्हणजे 2 ऑक्टोबरपर्यंत चालणार असून राज्यातील नागरी आणि ग्रामीण भागात स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता ही संकल्पना राबवण्यात येणार आहे. या स्वच्छता पंधरवडा मोहिमेकरता सर्वांची भागीदारी असायला हवी असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलंय. ते म्हणाले की स्वच्छता ही सेवा अभियानाच्या उपक्रमाद्वारे RR केंद्र उभारून पर्यटन स्थळावर शून्य कचरा कार्यक्रम राबवण्यात येतोय. एक पेड माँ के नाम या उपक्रमांतर्गत वृक्षारोपण आणि सौंदर्यीकरण करण्यात येत आहे. त्याचबरोबर नियमित स्वच्छ न होणारी ठिकाणं शोधण्यात आली असून अशी ठिकाणं कायमस्वरूपी स्वच्छ राहील याकरता 30 सूत्री नियोजन करण्यात आलं आहे. यासाठी सर्वांचा सहभाग आवश्यक असल्याचं ते म्हणाले. मुख्यमंत्री पुढे म्हणाले की स्वच्छ भारत अभियानात महाराष्ट्र कुठेही कमी पडणार नाही. स्वच्छ भारत अभियानात महाराष्ट्राचा देशात पहिला नंबर लागलाय. या स्वच्छ भारत अभियानांतर्गत मुंबई महापालिकेनं 1.5 लाख झाडं पावसाळ्यात लावली. या अभियानामध्ये 9359 कार्यक्रमांची नोंदणी झाली असून CTU अंतर्गत 4520 ठिकाणं शोधली असून या ठिकाणांचा कचरा उचलला जाणार आहे. याकरता जनसहभागाचे 4111 कार्यक्रम राबवले जाणार आहेत. मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते या अभियानाचा शुभारंभ झाल्यानंतर गिरगाव चौपाटी इथे मुख्यमंत्र्यांनी स्वतः स्वच्छतेची सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी ट्रॅक्टर चालवून मशीनद्वारे कचरा संकलन केलं. त्याचबरोबर करूया वाईट विचार नष्ट, स्वच्छ करूया आपला महाराष्ट्र असा संदेशही फलकावर लिहून स्वाक्षरित केलाय. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या पाणीपुरवठा योजनेअंतर्गत काटई नाका ते शीळ टाकीपर्यंत बारवी गुरुत्व वाहिनीच्या तातडीच्या दुरुस्तीचं काम हाती घेण्यात आले. त्यामुळे ठाणे शहरातील काही भागाचा पाणीपुरवठा उद्या शुक्रवारी 20 सप्टेंबरपासून सकाळी 12 वाजलेपर्यंत 24 तासांसाठी बंद राहणार आहे. ठाणे महापालिका क्षेत्रातील मुंब्रा, दिवा, कळवा, माजिवडा, मानपाडा आणि वागळे प्रभाग समित्यांना महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळामार्फत पाणीपुरवठा केला जातो. वागळे प्रभाग समितीमध्ये महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळामार्फत पाणीपुरवठा केला जातो.
दिवा मुंब्रा या कालावधीत 26 आणि 31चा भाग वगळता ठाणे महापालिकेच्या अंतर्गत कळवा प्रभाग समिती आणि रुपादेवीपाडा वागळे प्रभाग समितीमधील किसननगर क्रमांक 2, नेहरू नगरमधील पाणीपुरवठा आणि मानपाडा प्रभाग समिती अंतर्गत येणारे कोलशेत खालचा गाव 24 तास पाणीपुरवठा बंद राहणार आहे. पाणीपुरवठा सुरू झाल्यानंतर पुढील 1 ते 2 दिवस कमी दाबानं पाणीपुरवठा होईल याची नागरिकांनी नोंद घ्यावी. या पाणी कपातीच्या काळात ठाणे महापालिकेनं पाणी काटकसरीनं वापरण्यासाठी ठाणे महापालिकेला सहकार्य करावं असं आवाहन करण्यात आलं आहे. मुंबई लोकल ट्रेनमधून प्रवास करणाऱ्या ज्येष्ठ नागरिक आणि वयस्कर व्यक्तींसाठी एक आनंददायी आणि दिलासादायक बातमी आहे. लोकल ट्रेनच्या सामान्य डब्यात असणाऱ्या गर्दीत ज्येष्ठ नागरिकांना प्रवेश करणं शक्य होत नाही. अशातच रेल्वेकडून आता खबरदारी घेण्यात आली आहे. त्यामुळे येत्या 2 वर्षात ज्येष्ठ नागरिक सुखरूपपणे प्रवास करू शकतील. येत्या 2 वर्षात ज्येष्ठ नागरिकांसाठी लोकलमध्ये स्वतंत्र डबा असणार आहे. रेल्वेतील एका माल डब्याचं ज्येष्ठांसाठीच्या डब्यात रूपांतर करण्यात येणार आहे. ज्येष्ठ नागरिक किंवा वयस्कर लोकांना मुंबईतील गर्दीच्या लोकलमधून व्यवस्थित आणि सुस्थितीत प्रवास करता यावा यासाठी रेल्वेकडून ही खबरदारी घेण्यात आली आहे. मध्य रेल्वे मार्गावरील लोकल ट्रेनमध्ये सध्या 4 माल डबे आहेत. त्यापैकी एक माल डबा ज्येष्ठ नागरिकांसाठी राखीव ठेवण्याचं नियोजन करण्यात येत आहे, तर उर्वरित मालडबे कायम राहणार आहेत. दरम्यान मध्य रेल्वेवर धावत असलेल्या 12 डब्यांच्या लोकलमध्ये प्रत्येक डब्यात ज्येष्ठ नागरिकांसाठी 7 आसनं राखीव ठेवण्यात आली आहेत. मात्र ज्येष्ठ नागरिकांची प्रवासी संख्या लक्षात घेता ही सुविधा कमी असल्याचंच दिसून येत आहे. 18 सप्टेंबर 2024ला ठाण्यातील नौपाडा पोलीस स्टेशनच्या वतीनं नेहमीप्रमाणे यंदाही गणरायाची स्थापना मोठ्या उत्साहात करण्यात आली. पोलीस स्टेशनमधील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी 10 दिवस गणरायाची भक्तिभावानं पूजा केली. विशेष म्हणजे ड्युटीवर कार्यरत असलेल्या नौपाडा पोलिसांनी नेहमीप्रमाणेच आपल्या बाप्पाचं विसर्जन अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी भक्तिमय वातावरणात केलं. यावर्षीच्या मिरवणुकीत मोठ्या प्रमाणावर बेंजो पथकांचा सहभाग दिसून आला. मिरवणुकीचं मुख्य आकर्षण पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांचा आनंद आणि उत्साह होता, ज्यांनी आपल्या बाप्पाला निरोप देण्यासाठी जल्लोष केला. विसर्जनाच्या दिवशी पोलिसांनी आपलं कर्तव्य पार पाडत विसर्जन सोहळा शिस्तबद्ध पद्धतीनं पूर्ण केला. गणेशोत्सवादरम्यान पोलीस स्टेशननं सुरक्षेच्या दृष्टीनं विशेष बंदोबस्त ठेवला होता. विसर्जन सोहळ्यानंतर पोलिसांनी आपल्या नियमित कर्तव्यावर परतताना एकमेकांचं अभिनंदन केलं आणि गणरायाला पुढच्या वर्षी लवकर येण्याचं निमंत्रण दिलं.
परंपरेनुसार गणेश स्थापना होत असते आणि मागील 23 वर्ष जी परंपरा चालू आहे ती याही वर्षी या नौपाडा पोलीस स्टेशनला गणपती बसवलेला होता आणि 10 दिवस पूर्ण सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी रोज सकाळ संध्याकाळ आरती करून त्या गणेशाची पूर्ण सेवा केलेली आहे. यावेळेस 11व्या दिवशी विसर्जन असल्यामुळं पोलीस स्टेशनच्या सर्व कर्मचाऱ्याला त्यामध्ये 5 दिवस विसर्जन बंदोबस्त करावा लागला. एक दीड दिवसाचा, 5 दिवस, 6 दिवस, 7 दिवस आणि 10व्या दिवस, 10व्या 11व्या दिवसाचा.
त्यामुळं पोलीस स्टेशनचा दरवर्षी जो विसर्जन असतं हे मेन विसर्जन झाल्यानंतर असतं आणि त्याप्रमाणे आपण नौपाडा पोलीस स्टेशनचा राजाचं विसर्जन करण्यासाठी 5 वाजता शांततेत मिरवणूक काढलेली आहे. त्यामध्ये सर्व कर्मचारी, महिला कर्मचारी यांना अतिशय उत्स्फूर्तपणे भाग घेतलेला आहे आणि या माध्यमातून सर्व कर्मचाऱ्यांवरचा एक ताणतणाव पण मुक्त होऊन जातो आणि ते उद्यापासून परत आहे त्या जोमानं कामाला लागतात.
भिवंडीत शांतता प्रस्थापित करण्यासाठी पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज केला आणि त्याची जबरदस्त किंमत तेथील पोलीस उपायुक्तांना मोजावी लागली, असा दावा करत सरकारला पोलिसांच्या मदतीनं दंगली घडवून पोलिसांचाच बळी द्यायचा आहे, असा आरोप राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. महाराष्ट्राच्या पोलीस खात्याचं राजकीय हत्यार म्हणून वापर करण्याची सरकारची सवय महाराष्ट्राला महागात पडेल, असंही त्यांनी म्हटलंय. कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी पोलिसांची असते, परंतु ही जबाबदारी उत्तमरित्या पार पाडलेली या सरकारला आवडत नाही, कारण या सरकारला कायदा आणि सुव्यवस्था बिघडवायची, असा आरोप आव्हाड यांनी केलाय. भिवंडीमध्ये जे काही झालं आणि त्यानंतर शांतता प्रस्थापित करण्यासाठी पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज केला, त्याची जबरदस्त किंमत तेथील पोलीस उपायुक्तांना मोजावी लागली. 24 तासाच्या आत कुणाला काहीही कळून न देता त्यांची आज बदली करण्यात आली. या बदलीमागील कारण काय, तर या सरकारच्या मनात जी दंगल होती ती दंगल घडवण्यापासून रोखण्यात आली आणि हे नारळ त्यांनी पोलीस उपायुक्तांच्या डोक्यात फोडले, असा आरोपही त्यांनी केलाय. सबंध महाराष्ट्रातील पोलिसांनी यातून धडा घ्यावा की या सरकारचं नेमकं उद्दिष्ट काय आहे. त्यांना त्यांच्या तुमच्या मदतीनं दंगली घडवायच्या आहेत आणि या दंगलीनंतर तुमचाच बळी द्यायचा आहे. चित भी मेरा पट भी मेरा अशी अवस्था आहे. महाराष्ट्राच्या पोलीस खात्याचा राजकीय हत्यार म्हणून वापर करण्याची या सरकारची सवय महाराष्ट्राला महागात पडेल, असंही ते म्हणाले.
झाली असती जर या माणसाने मध्ये उडी घेतली नसती. या माणसाने मध्ये उडी घेतली आणि दंगल थांबली. आता दंगल थांबवल्यानंतर जर त्याला हे बक्षीस मिळणार असेल तर डिमॉरलायझेशन म्हणजे पोलीस यांचं मनोबल खच्चीकरण करण्याचं, पोलिसांचं मनोबल खच्चीकरण करण्याचं काम चालू आहे. अंतर्गत मला हेही माहिती आहे की पोलीस अधिकाऱ्यांनी प्रचंड विरोध केला या बदलीला, पण तरी देखील ही बदली करण्यात आली. ह्यामागे BJPचा तिथला एक राजकीय नेता ही दंगल घडवू इच्छित होता, ती दंगल झाली नाही आणि त्याचे परिणाम त्या DCPला भोगावे लागले. म्हणजे याचा अर्थ स्पष्ट आहे की या सरकारला काहीही करून दंगल पेटवायचे आणि पोलिसांना पुढे हत्यार म्हणून पाठवायचे आहे. मी पोलिसांनाच विनंती करीन की तुम्ही हत्यार बनू नका, ह्यांना दंगल घडवायची आहे आणि निवडणूक जिंकण्याचा यत्किंचितही त्यांचा आता हे आधार राहिलेला नाही. त्यांना माहिती आहे प्रत्येक सर्वे त्यांच्या विरोधात जातोय आणि असं जर करतील तर अजून सर्वे विरोधात जातील.
कारण का हिंदू हा कधीच आक्रमक, हिंसा आवडणारा हा कधीच नव्हता आणि त्याच्यामुळे शांततेने तिथे जीवन चालू आहे. एकदा दंगल झाली 84 साली, त्याचे परिणाम आजपर्यंत तिथे भोगतायत लोक. दंगलीमध्ये जी भिंत उभी राहते ती पाडायला नंतर 20-20 25-25 वर्ष लागतात.
ठाण्यात 2 दिवसापूर्वी एका उच्चभ्रू सोसायटीच्या छतावर मुंडकं छाटलेला एक मृतदेह आढळून आला होता. ही घटना समोर येताच ठाण्यात एकच खळबळ उडाली होती. ठाण्यातील कापूरबावडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत हा गुन्हा घडला होता. या गुन्ह्याची तीव्रता पाहता पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला. यामध्ये ज्याची हत्या झाली आहे त्या व्यक्तीचं नाव सोमनाथ सादगीर असून तो 35 वर्षाचा होता. या उच्चभ्रू सोसायटीचा तो सुपरवायझर असल्याचं समोर आलंय. पोलिसांनी सोमनाथ सादगिरी यांचा मोबाईल तपासला असता त्याच्यावर काही संशयास्पद गोष्टी पोलिसांना लक्षात आल्या. त्यावरून त्यांच्याच हाताखाली कामाला असलेला लिफ्टमन प्रसाद कदम यानं सोमनाथ सदगीर याची हत्या केल्याचं तपासात उघड झालंय. 2 दिवसातच पोलिसांनी प्रसाद कदमच्या मुसक्या आवळल्या असून जेव्हा प्रसादची चौकशी केली त्यावेळेला त्याच्या चौकशीतून धक्कादायक कारणं समोर आली. सुपरवायझर सोमनाथ यानं कामावर असताना प्रसाद कदम याला आईवरून शिवी दिली होती. याचाच राग प्रसादच्या मनात होता. तर सोमनाथ याच्याकडून प्रसाद नाही 8,000 नाही देखील उधार घेतले होते आणि हे पैसे मागताना सोमनाथ यानं प्रसादला आईवरून शिवी दिली होती. हा संताप, ही सणक त्यानं सोमनाथचा काटा काढण्याचं ठरवलं होतं. त्यासाठी त्यानं सोशल मीडियावर जाऊन अनेक क्राईम सिरीज पाहिल्या. कशा रीतीनं हत्या केली जाते, हत्या केल्यानंतर कसं पळून जातात, हत्यार कुठे लपवता येतात, या सगळ्या गोष्टी प्रसादनं वेब सिरीजमध्ये पाहिल्या आणि त्यानंतर प्रसादनं ठरवून सोमनाथला टेरेसवर नेलं. तिथे त्यानं आणलेल्या हत्यारानं सोमनाथवर सपासप वार करायला सुरुवात केली. सोमनाथ जमिनीवर कोसळताच प्रसादनं त्याच्या गळ्यावर हत्यार फिरवून त्याचं मुंडकं छाटलं आणि घटनास्थळावरून तो फरार झाला. ही घटना घडताच ठाणे पोलिसांच्या क्राईम ब्रांचच्या युनिट 5च्या विकास घोडके यांच्या टीमनं सांगलीतून प्रसादच्या मुसक्या आवळल्या.
हाई प्रोफाइल सोसाइटी में एक हत्या हुई थी, उस बारे में आरोपी को पकड़ा गया है। क्या इसमें सामने है, किस वजह से उन्होंने हत्या की थी?
इसमें आरोपी को कल हमने अरेस्ट किया है. अभी उसका पीसीआर जो है, पुलिस कस्टडी रिमांड, उसका वो 26 तारीख तक है. अभी जो प्राइमरी इन्वेस्टिगेशन हुआ है उसमें वहाँ पे जो सुपरवाइज़र जो था, जिसमें जो मयत है, उसका और उसका 4-5 बार झगड़ा हुआ था आरोपी और मयत का. उसमें उसने जो पैसे भी उधार दिए थे तो पैसे भी वापस करना बाकी था और वहाँ पे 2-4 बार उसने गाली गलौज किया था. इसकी वजह से उसने मारा. अभी तक ये प्राइमरी इन्वेस्टिगेशन में निष्पन्न हुआ है.
तो क्राइम सीरीज देख के पैसे उधार और माँ पर से उसने गाली दी थी, ये जो एंगल सामने आ रहा है, उसमें क्या सामने आया इन्वेस्टिगेशन में?
नहीं, अभी इन्वेस्टिगेशन प्राइमरी स्टेज में है. ये भी इसके ऊपर भी हम इन्वेस्टिगेशन करेंगे आगे.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवरती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा Aawaz Maza. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. सफाई कर्मचारी हाच खरा मुंबईचा हिरो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. ठाणे शहरातील काही भागाचा पाणीपुरवठा राहणार बंद आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी रेल्वेकडून दिलासादायक बातमी. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: आवाज माझा, 103 साईलेक, आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.